नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे नवमीची पूजा. आज फळमुटक्याचं नैवेद्य दाखवायला लागतं. आता हे पीठ घेतलं मी थोडं ज्वारीचं, एक वाटी ज्वारीचं, थोडंसं गव्हाचं घेऊन त्याला घट्ट मळली, थोडंसं मीठ टाकलं त्यात आणि असं बनवायचं गोल गोल छोटे छोटे करून त्याला उकडून घ्यायचे फळं केल्यानंतर. बघा हे कसे बनवते. असे सगळे बनवून घेतले. पहिलं थोडंसं नैवेद्यपुरतंच बनवले मी. हे का दसऱ्याच्या आधी घट हलवताना हे करावंच लागतं नैवेद्य. हे देवाला नैवेद्य घटाला, घट काय बसवलं नाहीत आमच्या घरी बसवतात तिकडे, पण इथं असं नैवेद्य करावं लागतं. सगळे असे करून घेतले, 4 मुटके केले. फळ मुटक्यांचं नैवेद्य म्हणून असं करायला लागतं. बघा असं सगळे करून घेतलं, 4 मुटके. आता ते एक एक पाण्यात उकडून घ्यायचं. बघा आता कशी उकडवते. बघा एक चाळण घेतलं, त्याला तेल लावलं चांगलं बोटाने आपलं ते म्हणजे चिटकोने पीठ म्हणून. आणि एका पातेल्यात पाणी घेतलं थोडंसं खाली, एक ग्लासभर, आणि गॅस लावून थोडं उकळू द्यायचं. चांगलं गरम पाणी झालं की मग वर ठेवून द्यायचे हे सगळे. बघा पटापट ठेवायचे. नैवेद्यपुरतंच केलेलं आम्ही, काय पोरांना आवडत नाही, मग हाय तर देवासाठी तर करावं, तेच खायचं मग आपण. बघा सगळं उकडून घेतलं. आता ही डाळ भिजवली ती तुरीची, आपली मुगाची जे आहे ते करायचं, त्याचं सुकी डाळ. हिरवी मिरची त्याला घेतली. आता ते फोडणी द्यायचं, सुकी डाळ बनवायची त्याला. आणि एक आता फिक्की पण डाळ बनवायची पातळ. मग त्यात कांदा टाकला. बघा हळद टाकली, फक्त हिरवी मिरची वाटून टाकली, मीठ टाकलं, कांदा टाकला. आता ही डाळ टाकायची, फक्त वाफेवर उकडून घ्यायचे त्याला. हे फळं पण उकडले बघा. हे डाळ शिजवून घेतली तुरीची. आता मस्त त्याला फिक्कं वरण बनवायचं, थोडंसं किंचित हिरवी मिरची टाकायची.
फळमुटक्यांचं नैवेद्य म्हणून हे डाळ, फळ, सुकी डाळ, गावाकडे त्याला मोकळं म्हणतात, डाळ कांदा, लसणाची फोडणी दिली आणि थोडंसं किंचित हिरवी मिरची ठेचा मिक्सरमधून काढलेला टाकला त्यात. दिला डाळीला तडका. आपला सिंपल. बघा, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. बघा, इकडं पण हे झालं, झाली नैवेद्याची तयारी. बघा, असं तयारी केली. बघा, देव किती छान दिसलेले. तर सगळे फुलं घरचेच झाडांचे फुलं आहेत आमच्या. तुपाचं निरंजन लाव.